छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक या मंगलदिनी सोमवार दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी माणगाव येथील गंगूबाई संभाजी शिंदे सी बी एस सी स्कूलचे उद्घाटन शिवसेना प्रमुख तथा महाराष्ट्र उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या शुभहस्ते करण्यात आले. मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे या स्कूलचे निर्माते तथा माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष राजीव अशोक साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शानदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या उद्घाटन सोहळ्याला महाराष्ट्र राज्य उद्योग मंत्री नामदार उदय सामंत, रोजगार हमी महाराष्ट्र राज्य मंत्री नामदार भरत गोगावले, महाराष्ट्र राज्य गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम, डोंबिवली कल्याण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, मावळ खासदार श्रीरंग बारणे, खासदार राज्यसभा धैर्यशील पाटील, अलिबाग विधानसभा आमदार महेंद्र दळवी, कर्जत विधानसभा आमदार महेंद्र थोरवे, उरण विधानसभा आमदार महेश बालदी, पेण विधानसभा आमदार रवींद्र पाटील, कोकण विभाग शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, कोकण पदवीधर मतदारसंघ आमदार निरंजन डावखरे, माणगाव नगरपंचायत नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे, माणगाव शिक्षण प्रसारक मंडळ सेक्रेटरी कृष्णा गांधी, सीबीएसई स्कूलचे चेअरमन निकिता जैन, स्कूल कमिटीचे चेअरमन नरेंद्र गायकवाड, माणगाव शिक्षण प्रसारक मंडळ संचालक अनिकेत तटकरे, अशोकदादा साबळे, विधी महाविद्यालय chairman Vinod Ghayal, nursing college chairman Gautam Raut, Mangaon शिक्षण प्रसारक मंडळ संचालक नितीन बामगुडे, संचालक डॉक्टर आबासाहेब पाटणकर, संचालक डॉक्टर तझीम राहटविलकर आणि माणगाव नगरसेवक, नेतेगण, समाजसेवक या मान्यवरांसह हितचिंतक आणि माणगावकर नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
मोठी होतील ही भावना प्रत्येकाच्या मनात आहे आणि भावना खूप समाधान देणारी आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिक्षणाच्या आज या समाजाला शिक्षण किती महत्वाचं आहे हे आपल्या सगळ्यांना सांगण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे राजू साबळे यांची खूप मेहनत आहे. त्यांनी शिक्षण संस्थेमध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक या ठिकाणी त्यांची नर्सिंग कॉलेजला आता मान्यता मिळाली आहे, I T college आहे, लॉ कॉलेज आहे, आपलं कॉमर्स, सायन्स, आर्ट कॉलेज आहे, इतरही त्यांच्या संस्था आहे. आणि आता या ठिकाणी त्यांनी सी बी एस ई बोर्डाची इंग्लिश मिडियमची शाळा सुरू केली. खरं म्हणजे इथल्या पालकांची मागणी होती, इथल्या पालकांची देखील अपेक्षा होती की सी बी एस ई शाळा सुरू व्हावी आणि माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाने त्यांची मागणी पूर्ण केली. त्यामुळे एक प्रकारे आता या भागातल्या मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षणही मिळेल. खरं म्हणजे जगाच्या सगळ्या स्पर्धात्मक युगामध्ये मराठी शाळा तर आपल्या आहेतच. मराठी आपली मायबोली आहे, मातृभाषा आहे. मराठीचा अपमान, मराठीचा मान सन्मान हा राखला गेलाच पाहिजे. मराठीचा अपमान कधीच होता कामा नये. परंतु त्याचबरोबर आता जगाच्या या स्पर्धेमध्ये इंग्रजी भाषा देखील तेवढीच महत्वाची झालेली आहे आणि म्हणून त्या ठिकाणी सी बी एस ई बोर्डाची शाळा सुरू होते. राजीव साबळे यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे आणि माझ्या मातोश्रीचं नाव याला राजीव साबळे यांनी दिलं. मला खरं म्हणजे एकदा मला कधी राजीव साबळे म्हणाला की आईचं नाव द्यायचं आहे, तर मला वाटलं आता कधी शाळा होईल माहीत नाही, परंतु खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांचा तो माझ्यावरचा अधिकार आहे, बाबा आपल्या हक्काचा माणूस आहे आणि आपल्या परिवारातला माणूस आहे अशी भावना ठेवून त्याने मातोश्रीचं नाव दिलं. खऱ्या अर्थाने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे तटकरे साहेब आईच्या नावाने माझ्या अनेक संस्था काही कार्यकर्त्यांनी सुरू केल्या. आता त्यांना नाही म्हणू शकत नाही मी. काही शाळाही झाल्या, काही कॉलेज आहे, काही हॉस्पिटल, कॅशलेस हॉस्पिटल देखील तयार करायचे असेल तर अशा प्रकारच्या संस्था आपल्याला उभ्या कराव्या लागतील. कर्मवीर भाऊराव पाटलांची सुद्धा या ठिकाणी आठवण येते आणि त्याचबरोबर या दोघांनी तळागाळातल्या गोरगरीब समाजाला शिक्षणाची गोडी लावली. शिक्षणामुळे माणूस किती उंचीवर जातो हे तर याचं उदाहरण ज्वलंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा अनेकांचा विरोध पत्करून शिक्षणाला चालना देण्याचं काम केलं, गोरगरिबांना या ठिकाणी मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं, त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्याचं काम केलं. त्यांच्यामुळेच आज लाडक्या लेकी सुद्धा शिक्षणात पुढे जाऊ लागल्या. आज मुली सुद्धा आज कुठेही पुरुषापेक्षा मागे नाही, त्याही देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये आज काम करतायत. आणि म्हणूनच या ठिकाणी शिक्षण मी मुद्दाम शिक्षण विभाग आणि आरोग्य विभाग मागून आमच्याकडे घेतला आणि याचं कारणच मी या ठिकाणी तटकरे साहेब एका शाळेत गेलो होतो.
नाशिकच्या आपल्या जिल्हा परिषदची शाळा होती, आदिवासी शाळा होती, तिथे गावित नावाचा शिक्षक होता, तिथं मुलं होती, ती मुलं एवढे फास्ट लिहायचे, दोन्ही हाताने लिहायचे, एका हाताने मराठी, दुसऱ्या हाताने इंग्रजी, अगदी सु-, सुवाच्य चांगल्या अक्षरामध्ये, आणि ते पाढे बोलत होते. आपण कितीपर्यंत पाढे बोलू शकतो?
उत्तम तांबे, संपादक, रायगड जिल्हा.